अजितदादा अकाली गेले आणि इतकी वर्ष मोठ्या कष्टाने उभा केलेला हा सगळा डोलारा नेटाने आणि निष्ठेने सांभाळण्याची एक मोठी जबाबदारी आता त्यांच्या कुटुंबावर आली आहे. उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळातील दादांकडे असलेली विविध खाती, पालकमंत्री पद यांची जबाबदारी तर सुनेत्राताईंनी घेतली. त्याशिवाय दादा आयुष्यभर ज्या राजकीय विचाराने जगले तो कायम ठेवण्याची ही मोठी जबाबदारी आता सुनेत्राताईंनी आपल्या खांद्यावर घेतली आहे. सुनेत्राताईंकडे असलेली राज्यसभेची जबाबदारी आता त्यांचे पुत्र पार्थ यांच्याकडे जाणार असल्याच्या चर्चाही सुरू झाल्या. पण दादांच्या पुत्रांना आणखीन बऱ्याच गोष्टींची जबाबदारी देणं बाकी आहे आणि याचसाठी आज खुद्द शरद पवारांनी अजितदादांच्या या दोन्ही मुलांसह Baramati त एक अत्यंत महत्त्वाची बैठक घेतली आहे. खरं तर दादांनंतर Baramati त अनेक मोठ्या घडामोडी घडल्यात. शिवाय पवारांनी आज घेतलेली बैठक आणि त्यामागचं कारण नेमकं काय आहे याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर अजितदादांच्या निधनानंतर तिसऱ्याच दिवशी म्हणजे एकतीस जानेवारीला उपमुख्यमंत्री पदाची पहिली जबाबदारी सुनेत्राताईंनी घेतली. पुढे अर्थ सोडून इतर सर्व खातेही सुनेत्राताईंकडे काल देण्यात आले. एवढंच नाही तर कालच पुणे आणि बीडचं पालकमंत्री पदही सुनेत्रा पवारांनी स्वीकारलं. शिवाय कराडमध्ये प्रीती संगम या ठिकाणी नतमस्तक होत सुनेत्राताईंनी दादांनी आयुष्यभर जपलेल्या राजकीय वारशाचीही जबाबदारी घेतली आहे. आणि हे सगळं करताना सुनेत्राताईंनी राज्यसभेचा राजीनामा दिल्यानंतर तिथे आता पार्थ पवारांची वर्णी लागेल, तर जय पवारही दिल्लीतून पक्षाची सूत्र सांभाळतील, इथपर्यंत सगळं ठरलेलं आहे. आणि त्यानंतर आज शरद पवारांनी Baramati त विविध संस्थांमध्ये असलेली दादांची रिक्त झालेली पदं कोणाला व कशी द्यायची याबाबत दादांच्या दोन्ही मुलांसह चर्चा केली आहे. इतर सर्व जबाबदाऱ्यांप्रमाणे अर्थातच अजितदादांकडे असणाऱ्या महत्त्वाच्या संस्थांमधील पदांचीही पवार कुटुंबात वाटणी केली जाणार आहे. ajit pawar हे अनेक सहकारी संस्था आणि साखर कारखान्यांवर संचालक किंवा अध्यक्ष पदावर होते आणि याच पदांबाबत आता पवार कुटुंबियांकडून महत्त्वाचा निर्णय घेतला जाणार आहे. Baramati च्या विद्या प्रतिष्ठानमध्ये एक महत्त्वाची बैठक पार पडली. या ठिकाणी sharad pawar आणि दादांचे चिरंजीव jay pawar, parth pawar हे उपस्थित होते. यावेळी ajit pawar अध्यक्ष आणि संचालक असलेल्या संस्थांमध्ये त्यांच्या जागेवर पवार कुटुंबातील सदस्यांची वर्णी लागणार असल्याचं निश्चित झालंय. ajit pawar हे माळेगाव साखर कारखाना चेअरमॅन, विद्या प्रतिष्ठानचे प्रमुख विश्वस्त, महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष पद तसेच वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे सदस्य, त्याचप्रमाणे रयत शिक्षण संस्था संचालक, पुणे जिल्हा शिक्षण मंडळ अध्यक्ष अशा विविध पदांवर कार्यरत होते आणि या पदांवर आता पवार कुटुंबातील सदस्यांची वर्णी लागणार आहे. काही महत्वाची पदं उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांकडे तर काही जय पवार आणि पार्थ पवारांकडे जातील अशी चर्चा आहे. फक्त ही नेमकी कोणती पदं असतील याकडे आता लक्ष लागले. याच पार्श्वभूमीवर sharad pawar, parth pawar आणि jay pawar आणि विद्या प्रतिष्ठान विश्वस्त मंडळाची ही बैठक काही वेळापूर्वी संपली आहे. त्यानंतर sharad pawar, parth pawar, Vijaya Patil आणि jay pawar यांची बैठक सुरू असल्याची सूत्रांची माहिती आहे. आणि या बैठकीत काय निर्णय होणार याकडे आता सर्वांच्याच नजरा लागल्या. या निमित्ताने sharad pawar आणि ajit pawar यांच्या कुटुंबियांमध्ये भविष्यातील राजकीय समीकरणांची चर्चाही होऊ शकते असंही म्हटलं जात आहे. आणि पवार कुटुंबीय याबाबत काय निर्णय घेतील हे लवकरच समोर येईल. असा एक अंदाज आहे की या संस्थांच्या पदावर दादा आणि सुनेत्राताई अशा दोघांकडेही काही पदं होती, त्यामुळे शक्यतो या संस्थांमध्ये अजितदादांकडे असलेल्या पदांची जबाबदारी सुनेत्राताईंकडे, तर सुनेत्राताईंकडे असलेल्या पदांची जबाबदारी त्यांच्या दोन्ही मुलांमध्ये वाटून देण्यात येतील. दरम्यान अंतिम निर्णय काय असेल, पवार कुटुंबीय याबाबत काय ठरवतील आणि प्रत्यक्षात काय ठरेल हे सगळं वेळोवेळी आपण जाणून घेऊच. याबाबतच्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. त्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.